अनैतिक संबंधात अडसर ठरलेल्या मुलाची चक्क स्वतःच्या आईने आणि प्रियकराने हत्या केली. या प्रकरणी न्यायालयाने दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. अनैतिक संबंधात अडसर ठरलेल्या मुलाची हत्या केल्याचा दोष सिद्ध झाल्याने निर्दयी मातेसह तिच्या प्रियकराला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश एस यू बघेल यांनी तब्बल पाच वर्षानंतर या प्रकरणाचा निर्वाळा दिला. नरेंद्र ज्ञानेश्वर ढगाळे आणि शोभा चव्हाण असे शिक्षा ठोठावण्यात आलेल्या प्रियकरासह निर्दयी मातेचे नाव आहे, तर कमल चव्हाण असे मृतक मुलाचे नाव आहे. नरेंद्र आणि शोभाचे दहा वर्षांपासून प्रेमसंबंध होते. ते एकमेकांना चोरून लपून भेटत होते. अशातच मुलगा घरी नसल्याचा फायदा घेऊन ते दोघेही एकमेकांना भेटण्यासाठी आले होते. ते एकमेकांना भेटत असतानाच कमल हा घरच्या मागील बाजूने आत आला. यावेळी आई आणि तिच्या प्रियकराला त्याने नको त्या अवस्थेत पाहिले. आता आपले प्रकरण उघडे होणार या भीतीने मातेसह प्रियकराने कमलला लोखंडी सराट्याने जीवानिशी ठार केले. मात्र चौकशी अंती या दोघांनीच मुलाची हत्या केल्याची बाब समोर आली. त्यावरून प्रकरण न्यायप्रविष्ट करण्यात आले. त्यानंतर न्यायालयाने साक्ष तपासणीत निर्दयी मातेसह प्रियकर हे दोषी आढळून आल्याने दोघांनाही न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली.